मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मुंबई येथे आलेल्या मराठा समाज बांधवांना पाथरुड येथील पेढा व्यावसायिकांकडून 5 टन पेढ्याचे वाटप करण्यात आले. पाथरुडचा पेढा हा देशभर प्रसिद्ध आहे. प्रत्येक तीर्थक्षेत्रावर हा पेढा प्रसिद्ध आहे. याच पाथरुड येथील पेढा व्यावसायिकांनी मराठा आंदोलनातील जे मराठा समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी 5 टन पेढा वाटप करतायत आणि आपण मुंबई येथील वाशी मार्केट येथे आहोत आणि या ठिकाणी आत्तापर्यंत जवळपास 3 टन पेढ्याचं या पाथरुडच्या पेढा व्यावसायिकांकडून वाटप करण्यात आलं आहे. मला सांगा की काय सांगाल, हे पेढ्याचं वाटप करण्यामागं काय प्रयोजन आहे?
ह्या पेढा वाटप करण्याच्या पाठीमागं आमचे समाज मराठा समाज बांधव इथं आल्यामुळे आम्ही समाजाचे काहीतरी देणेत यासाठी आम्ही शेतकरी बांधव सर्व आणि व्यापारी ह्या लोकांनी आम्ही सर्व पेढ्याचं वाटप इथं केलेलं आहे.
किती पेढा आणला होता?
आम्ही 5 टन पेढा आणलेला आहे इथं सध्या आता आणि वाटलेला आहे 3 टन, आधी 2 टन वाटायचं आहे अजून बाकी.
अजून मुंबईपर्यंत जायचं आहे, अजून आरक्षणाचा निर्णय व्हायचा आहे, तोपर्यंत पेढा वाटप सुरू?
हो, आम्हाला 100% हे आत्मविश्वास आहे की आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षण भेटूनच देणार आहेत आणि आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही इथनं मुंबईमधनं माघारी जाणार नाही येतं.
काय सांगाल, पाथरुडवरून एवढ्या दुरून पेढा वाटप करताय, किती
पेढा घेऊन आलो? त्याचं कारण आज आम्हाला आरक्षणच भेटल ही 100% खात्री, त्याच्यामुळे आज पेढा वाटप चालू केलं आहे आम्ही.
अजून मुंबई दूर आहे, सरकार आता त्या चर्चेला तयार काय वाटतं, देईल आरक्षण?
करेल सरकार. योग्य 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 पद्धतीने देईल.
काय कुठून आलात?
पाथरुड.
कशासाठी?
आरक्षण घेण्यासाठी.
काय आणलं सोबत?
का पेढा घेऊन आलो.
बरं, हा जो पेढा आणलाय पाथरुडवरून, हा 5 टन इतक्या मोठा पेढा आणलाय, काय कारण आहे त्याचं?
याचं मुख्य कारण म्हणजे पाथरुडचा पेढा सुप्रसिद्ध पेढा आहे आणि तो पेढा व्यावसायिक आणि पाथरुड नगरीतील सकल मराठा समाजाच्या वतीने हे केलं, हे फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही काहीतरी समाजाचं देणे लागतो म्हणून आम्ही ह्या वाटण्यासाठी आणलेला आहे.
बरं, काय भावना आहेत, मिळेल आरक्षण?
हो, 100%.
कधी मिळेल?
भेटन आदेश आल्यानंतर पाटलाचा.
काय वाटतंय, कुठून आले?
पाथरुडून.
कशासाठी?
पेढे घेऊन आरक्षण घेण्यासाठी.
बरं, काय वाटतं, मिळेल आरक्षण?
हो, 100%.
मग आरक्षण मिळाल्यानंतर परत
भेटणार, पेढे वाटणार आणि आम्ही.
किती?
2 टन. 2 टन राहिलेले.
2 टन. किती पेढे वाटणार अजून?
अजून 10 टन पेढे वाटणार आहेत आम्ही नंतर.
पाथरुडच्या व्यावसायिकांकडून.
हो, पाथरुडच्या व्यवसायाकडून सर्व आणि गावकऱ्यातल्या सहकार्याने आम्ही 10 टन पेढा अजून वाटप करणार आहोत. आरक्षण भेटेल त्यावेळेस आम्ही पेढा वाटप करणार आहोत लगेच.
सरकार कधी दिलं आरक्षण?
सरकारला द्यावं लागेल, आजच द्यावं लागेल आणि दिलंच पाहिजे. आणि इतका मोठा समाज आला आहे, इतकं इतके
किती लोक असतील सगळे?
आता लोक
किती असतील? किती लोक आहेत?
2 कोटीच्या पुढे.
2 कोटी लोक आहेत. आता एवढे सगळे मुंबईला जाणार का?
हो, जाणार जाणार ना. आम्ही सकाळी 8 वाजता इथं
जायासाठी चालेत.
मग काय करायचं मुंबईला जाऊन?
काय करायचं, आरक्षण पाहिजे. आरक्षण
आरक्षण पाहिजे. आता तुम्हाला काय वाटतं, किती लोक आहेत सगळे?
2 कोटीच्या पुढं असतील.
बरं,
अजून मागून येतात.
मग हो, सोय होईल सगळ्यांची?
सगळ्याची सोय होईल, मराठा समाजच आहे तसा.
आम्ही आमच्या तयारीने आलोत ना.
आम्ही आमच्या पूर्ण तयारीने
पण इथल्या लोकांनी काय कमी पडू दिलं नाही रस्त्याने पण.
आतापर्यंत सोय झालेली करतात पात्रोडवाले?
सहकार्य केलं. एक नंबर.
बरं.
सहकार्य करतात.
आपण पाहतोय की मराठा समाजाच्या समाज बांधवांसाठी गावोगावी चहा पाण्याची असेल, जेवणाची असेल, पाण्याची असेल व्यवस्था देखील करण्यात आली होती. तर पात्रूडच्या या पेढा व्यवसायांकडून पेढ्याचं वाटप देखील करण्यात येत आहे.